नमस्कार भावांनो बहिणींनो, आता तुमच्या ताईनं नेमकाच चहा पाणी घेतलाय. आज लवकरच चहा झाली छकूची न मही. छकू म्हणे चाल म्हणे मम्मी चहा घेऊ. आणि आमच्या घरात एक एकच बिमार पडायला लागले. छकूच्या तोंडातलं आलंय, हरसूला पण ताप आली तर हरसूला दवाखान्यात नेलंय. एक बिमार पडलं तर दुसरं पडतंय. दुःख सांगूच नका किती हे आहेत घरात दुःख असतेत म्हणून. काही ना काही बिमार लेकरं हे ते काही ना काही काही ना काही बरं वाटाना लेकरायला पण मन पण नाही लागू राहिलं, बरं वाटाना हरसूल तर. आणि छकूच्या तर आमच्या घडी घडी तोंडातलं येतंय, लय तोंडातलं येतंय तिच्या, चालूच राहते. आमच्या छकूल तुम्हाला सांगितलंय ना, वातावरणच सूट नाही झालं आमच्या छकूला इकडं. प्रत्येक बारच्यानं तसंच होतंय, तिला वातावरण सूट होत नाही, काय नाही, वातावरण सूट होत नाही तिला, लय बिमार पडते ती इकडं. आता भैयाला ताप आली. अरे बाप्पा, ज्या आता अशी बसते आता. ह्या जास्त करून ह्या घरात काहून हेडो काढत असते, ह्याच घरात मला चांगलं वाटते काढायला, म्हणजे उजेड असतोय आणि त्या घरात लय अंधार अंधार येतोय. कपडे वाळू घातेल असते बाल्कनीत, आणि मग जागा नाही जास्त कपडे वाळू घालायला, मग तर तिथंच वाळू घालावं लागते ते बाल्कनीत. तर मग त्याच्यामुळं मग अंधार अंधार पडतोय ना, जागाच नसती शिटीनं कपडे वाळू घालायची ना, सुकत नाहीत काय नाहीत कपडे, मग तसंच होतंय तिथं. तिथं अंधार अंधार मग कपडे बंद्या बाल्कनीत कपडे वाळू घातेल असते. तर आता छकूची आंघोळ राहिली, आता करन ती आंघोळ. तिला बरं नव्हतं वाटू लागलं तिला पण. आणि भैया गेलाय दवाखान्यात, तर म्हणे मम्मी, मी म्हणलं जाय म्हणलं भैया, त्याला लय भीती वाटते दवाखान्यात जायची. पण इकडं इंजेक्शन काय देत नाहीत म्हणा, गोळ्या देतात ते लोक, गोळ्या औषधी. आणि जवळच डॉक्टर आहे तो, फॅमिली डॉक्टर आहे, तर मग चांगला डॉक्टर आहे, जवळच आहे, काहीच लांब नाही. पहिले आम्ही तीन नंबरच्या शरीत राहायचं तिकडंच येते, काय जास्त हे नाही. आणि मग आत्ता येतोय लगे पाच मिनटं लागते जायला आणि घरी यायला. आता दवाखान्यात गर्दी असत्यात तर टाईम लागेन. आता नाही मोठा दवाखाना बनलाय तो लगे, पहिल्यानं खाली होता ते दवाखाना, आता वरती बनलाय लगे, मोठा दवाखाना झालाय. पहिल्यानं काय एवढा मोठा नव्हता, पण आता मोठा बनवलाय त्यानं. वरी जा लगे लय भारी बनवलाय ते दवाखाना. आपण त्या दवाखान्यात गेलो तर पहिल्यानं त्या जायचं ते खाली होता, आता वाटते आपण दुसऱ्याच दवाखान्यात आलो काय का, असा दवाखाना बनलाय तो. छकू दीदी काय करायली वा? हा काय नाही का ते पंखा बंद करते का? लय आवाज येतोय का? गरमी होती तुला?
आणि गरमी होत असेल तर राहू दे मग, जाऊ दे. अगं क बर कर चालू कर ना. आग व्हायली का तोंडाची लय? टूप लाव ना मग, टूप लाव. ते तिथं टूप ठेवेल असती म्या. माय आता जिबीला फोड आलता पहिल्यानं तर बोलता येत नव्हतं मला, आणि नंतर पण माझ्या जिबीला फोड येऊ लागला. पण आता म्या म्हणलं काय येतोय म्हणलं, आपल्याला हेडो काढायला तकलीफ होती म्हणलं, मग जिबीला धक्का लागला तर पण बरंच झालं जिरला त्यो, नाही तर म्हणलं नीट होत नाही. मेन जिबीला फोड आला ते नीटच होत नाही. आणि छकूच्या आणि हरसूच्या लय घडी घडी तोंडातलं येतंय, गावाकडे येतंय छकूच्या आणि इथं येतंय, काय माहिती काहून येतंय आमच्या लेकराच्या तोंडातलं. दोन्ही लेकरायला येतंय का उष्णता यायला का काय, आम्ही कटावून गेलो त्याच्या तोंडातल्या यायला लेकरायच्या. भैयाच्या तोंडातलं तसंच येतंय. आता भैयाला थोडं थोडं बरं वाटायला लागलंय तर छकूच्या डबल आलं, छकूच्या तर सारखं तोंडातलं येतंय आमच्या. तिकडं पण आई लय दवाखाना करते, तिच्या तोंडातलं येत राहते, तिला गावाकडे बरं वाटतंय मग. आणि इकडं केलता दवाखाना तर इकडं काय नाही फरक पडाना तिला. तिला आता ती जाणारच आहे घरी, जायच्याच तयारीत आहे, जाणारच आहे घरी आता ना. आम्ही जाऊ आता, हर्षूची शाळा झाली तर उन्हाळ्यात. मी पण गावाकडे जाणार आहे राहायला उन्हाळ्यात, तिकडंच भैयाला बारावीला मी शाळा टाकणार आहे, मग तिकडंच राहू आम्ही. भैयाला पण मग हाय म्हणा इकडं मित्र गित्र पण बरं आहे आपण आपल्या गावाकडं. आता बरेच दिवस झाले सुरतला येऊन, चार वर्षे झाले ते मला येऊन. आम्ही पहिल्यांदा राजा इकडं सुरतलं, मग डबल हरसूच्या शाळासाठी गेलते मी तर गावाकडं, मग डबल मी चार पाच वर्षे राहून आले. तर आता तीन एक वर्षे झाले मला इकडं येऊन. आणि पहिलेच राहतेत म्हणा ते इकडंच सुरतलंच राहतेत, पण मी घरी गेलते लेकरायच्या शाळासाठी, चार वर्षे राहून आले मी घरी. तर आता झाले असं ना आम्हाला साडे हो तीन एक वर्षे झाले मला येऊन ल्या हरसूला आणून इथं. तीन वर्षे झाले तर हरसूला शाळा टाकून इथं, नाही तर मग गावाकडे शिकायचा ते, हिंदी शाळा टाकेली त्याला इथं. इकडंच शिक्षण लेकरायला आपण मराठी आणि हिंदीत टाकावं लागते. म्हणलं होतं तिकडंच राहू द्या त्याला शाळात, पण ते नाही ऐकले. म्हणलं गावाकडची शाळा शेवटी ऐकत नाही. पाहू आता ह्या वर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागूस तरच राहीन मी इथं, सुट्ट्या लागल्या तर घरी जाईन, असं करणार आहे आता. आता भांडे गिंडे एवढे घासलेत तेवढे ते भांडे घासून घेते आणि स्वयंपाकाला लागते. माईक नसते लावत भावांनो बहिणींनो, मी माईक नाही लावू वाटत मला. मी जोऱ्या जोऱ्यात बोलत असते मी हेडो काढताना. न असं पण एकांती घरी इथं कोणी कोणाला लगे कोणीच कोणाला दिसत नाही, सगळ्याचे घरं लावेल असतात लगे आपण आपले. तर हेडो काढायच्या लायक घरी सगळ्याचे दारं बंद असते, सगळे कामाला जातात आमच्या बिल्डिंगमध्ये, तर मग शांत घरी, काय कोणाचं टेन्शन नाही हेडो काढायला इथं.
आणि असं पण कोणी कोणाच्या घरी येत नाही इथं, दारं बंदच राहतात, कोणी येत नाही. मी कोणाच्या घरी जात नसते. मग मग इथं सवय असं आहे, मग कधीच मी नाही जात. सारखं कोणाच्या घरी पण जाणं चांगलं नाही भावांनो बहिणींनो, आपल्या घराच्या आतच चांगलं. आणि मैत्रिणी करणं आणि हे करणं आणि मनातल्या गोष्टी सांगणं कधीच भूल नाही करायची. कधीच मनातली गोष्ट कराय म्हणजे आम्ही हे नाही म्हणत मैत्रिणी चांगल्या नसत्यात म्हणून, मैत्रिणी चांगल्या असतात, पण आपलं दुःख कधी कोणासंग वाटायचं नाही. आपलं दुःख किती जर असलं तर आपल्या मनातच दाबून ठेवायचं. आपण आपल्या माय बहिणीला दुःख सांगलं तर कुठंच जात नाही ते. किती जर माणसाच्या मनात दुःख असलं, माय बहिणीला सांगलं तर कुठंच गोष्ट फुटणार नाही. त्याच्यामुळं आपण मैत्रीण करून एकदा घात होईल, मैत्रीण कधीच करणार नाही, नकोच मैत्रीण. आपण माझ्या बाबाचं म्हणणं आहे, आपला जन्म झाला तर आपण एकटंच येतो, कोणी मैत्रीण घेऊन कोणी जोडीदार घेऊन येईल का म्हणे आपण आपण जन्मतो तवा दोस्ताना नकोच. त्याच्यामुळं आपलं एकटंच बरं आहे असं माझ्या बाबाचं पण म्हणणं आहे. मैत्रीण नको. लय दाट झालं भावांनो बहिणींनो तर कधी पाहायचं भांडणं होतात मैत्रिणी तर पण. आणि शिटीत नाही मैत्रिणी करायच्या, आपल्या गावाकडच्या मैत्रिणी लहानपणच्या मैत्रिणी असतात आपल्या. असं मी ते नाही म्हणत सगळ्याच मैत्रिणी तशा नाही, सगळ्या चांगल्याच असतात, पण कधी चांगल्या मैत्रिणी भेटतात आणि कधी नाही. आता मी रामराज्यात राहायची ना, मै मैत्रीण होती माया नावाची रामराज्यात, लय चांगली मैत्रीण होती माहिती, लय सोबत राहायचो आम्ही रामराज्यात, लय भारी मैत्रीण. मग काय काय मैत्रिणी पण लय भारी असतात. एक सोनल नावाची मैत्रीण होती भावांनो बहिणींनो मै, लग्न नव्हतं होईल तिचं, माय बहीण एवढीच होती ती. तर ती माया घरी बारा बारा वाज्या लोक राहायची, भरवाड होती ती. तर माया म्हणजे हरसू ताना होता, हरसूला घ्यायची. तिचं लग्न झालं तर लगे मला लय लढू यायचं, मला करमत नव्हतं. तशी मैत्रीण तर मला कधी भेटणार पण नाही, लय भारी मैत्रीण होती मै. आता तिला लेकरं बाळं झाले असन, मोठ्या मोठ्याले लेकरं बाळं झाले असन मैत्रिणीचे पण. आता आमचे बरेच दिवस झाले भेट नाही झाली, म्हणजे लसकाण्यात राहायची मी ना, आता सुरतलं इकडं, मग लांब येते, मग तिकडं आपल्याला जायचं कामच नाही आपलं. आणि मग तर कोणीच नाही भावांनो बहिणींनो सुरतमध्ये, मै नातेवाईक कोण नाही, कोणीच नाही मग इकडं, मी एकटीच आहे. पहिल्यानं मावस भाऊ होता मा इकडं, तर ते मुंबईला जायले आता, तर कोण नाही इथं, तेच होता इकडं. मग मी त्याच्याकडे जायची, तो मायाकडे यायचा. आणि आमचं घर लांब पण नव्हतं, जवळजवळच राहायचो आम्ही पुढं तिकडं तीन नंबरच्या शेरीत मा भाऊन मी. तर मग त्यो बराच दिवस राहिला इकडं. मग त्यो गेला त्याच्या सासरवाडीत, त्याची सासरवाडी मुंबई, तर मग मुंबईला जायले त्यो, नाही तर इकडंच होता त्यो.
त्यो होता तर मग मी जायची त्याच्याकडं, त्यो मला बोलवायचा. जर नाही गेलं तर मी सगळ्यात मोठी भाव आहेत, तर मग त्यो मला मायाहून लहान आहे मा भाऊ, मावस भाऊ, तर मग त्यो मला म्हणायचा काहून नाही येत बाई, काहून नाही आली. त्याचं चालूच राहायचा. मी जर नाही गेले ना त्याच्या घरी तर त्यो येऊन पाहायचा माझ्याकडं, काहून नाही आली असा करायचा. आता कोण नाही मग इकडं, हरसून हरसूचे पप्पा ना आम्हीच आहेत एवढे जण. तर मग जर आपलं गणगोत असलं तर आपण घरी जातो, आपलं कोणी आलं तर. पण मग कोण नाही इकडं, म्हणजे मग कोणीच नाही इकडं. मग आपण कोणाच्या घरीदारी जाणार इकडं? जर असलं कोणी आपलं तर मग आपण जातो, आपलं मन फुटलं तर भेटीला जातो. मग दिवाळीच्या दिवाळीला माहेराला जायचं, इकडं कोणाच्याच घरी जात नसते, नाहीच आपलं कोणी इकडं. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.